बोचरे पाटील, बीड माजलगाव. आज आपण E biotorium या कंपनीच्या ऑफिसमध्ये आलेलो आहोत आणि आज आपल्यासोबत नाशिक येथून आलेले रवींद्र जाधव साहेब आपल्यासमोर आहेत आणि या चुंबकीय उपचार पद्धतीचा वापर करून त्यांना असणारा जे काही आजार आहे, तर त्या आजारावर या उपचार पद्धतीचा रिझल्ट कसा आला आहे ते आपल्यासोबत शेअर करणार आहेत. नमस्कार जाधव साहेब. ही चुंबकीय उपचार पद्धतीची जी किट आहे, ही आपण तुम्हाला कुठल्या आजारासाठी घेतली होती?
मला डायबिटीस हा आजार असून मी त्याच्यासाठी घेतली होती.
बरं, कधीपासून डायबिटीस झाली तुम्हाला?
साधारणपणे 3 ते 4 वर्षापासून आहे ती.
बर बर
तर हे किट घेतल्यानंतर त्याचा वापर केला मी, तर मला झोप शांत यायला लागली. माझे जे हे होते कोपऱ्या, म्हणजे पाय हे दुखायचे. परत मला प्रवासामध्ये खूप त्रास व्हायचा, असं मरगळल्यासारखं व्हायचं. पण आता हे जेव्हा हे प्रॉडक्ट वापरण्यापासून अंगामध्ये अशी स्फूर्ती आलेली, म्हणजे खूप चांगलं वाटतं, असं फ्रेश वाटतं, एनर्जी आल्यासारखं वाटतं आणि खूप चांगला रिझल्ट आहे.
बर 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 म्हणजे या उपचार पद्धतीवर तुम्ही अतिशय समाधानी आहात?
हो.
समाधानी असल्यामुळेच तुम्ही आज नाशिकवरून हे कंपनीचं पूर्ण व्हिजिट करण्यासाठी आलेला आहात.
हो. हो.
तर आपण मित्रांनो बघू शकतो की या चुंबकीय उपचार पद्धतीचे माणसाला जेवढे काही आजार आहेत, त्या सर्व आजारावर अतिशय चांगले रिझल्ट येत आहेत. आज जाधव साहेबांना त्यांचा पिंढऱ्या दुखायचा किंवा गुडघे दुखीचा जो त्रास होता, त्यांना विकनेसपणा होता शुगरमुळं, तर या शुगर आजारावर सुद्धा त्यांना चांगला रिझल्ट आलेला आहे. आता जो तुम्हाला रिझल्ट आलेला आहे, हा तुम्ही लोकांना नक्कीच सांगणार?
हे तर मी तर म्हणेल, मानवजातीसाठी ही चुंबकीय उपचार पद्धती एक वरदान आहे. हे प्रत्येक माणसाने वापरायलाच पाहिजे.
बरं बरं अशा पद्धतीने मित्रांनो, हजारो लाखो लोक आज आपल्या भारतामध्ये या प्रोडक्टवर अतिशय समाधानी आहेत आणि आपण सुद्धा या चुंबकीय उपचार पद्धतीचा अवश्य प्रसार आणि प्रचार करावा. आणि जाधव साहेब, तुम्ही जे आम्हाला आज माहिती दिली, तुमचा जो अनुभव शेअर केला, हा नक्कीच आपल्याला जे लोक आता पाहतील हा व्हिडिओ ग्रुपला गेल्यानंतर, तर त्यांना नक्कीच हा फायद्याचा होणार आहे. माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.